Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. टी ई टीचा फॉर्म भरत असताना अनेक उमेदवारांना एक संदिग्ध प्रश्न पडला आहे, तो म्हणजे माध्यम निवडीचा. कारण आपण आत्तापर्यंत बघत आलेलो आहोत की एखादा फर्स्ट फर्स्ट पेपर घेतल्यानंतर त्याला मराठी प्रथम भाषा, नंतर इंग्रजी हे बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी यायचं. परंतु मागच्या वर्षी काय झालं तर उमेदवारांनी प्रथम भाषा हिंदी घेतल्यानंतर त्यांना सेकंड भाषा निवडत असताना त्यामध्ये इंग्रजी आणि हिंदी हे ऑरमध्ये येत आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांना इंग्लिश हा पेपर सोडवताना थोडासा कठीण जात असल्यामुळं त्या ठिकाणी ते हिंदी निवडत आहे. आणि मागच्या वेळेस मला वाटतं काहीतरी नऊ पर्सेंट हा निकाल लागलेला होता महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं हिंदी निवडल्यानंतर तो पेपर सोपा असल्यामुळं बऱ्यापैकी उमेदवार हे पास झाले होते. त्यामुळं यावर्षीसुद्धा अनेक उमेदवार माध्यम टाकत असताना त्या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज हिंदी घेऊन सेकंड लँग्वेज हे मराठी निवडत आहे. त्यामुळं त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की असं जर आपण केलं तर पुढे काही अडचण त्या ठिकाणी येऊ शकते का? कारण आपण त्या प्रमाणपत्रावर जर आपण बघितलं तर माध्यम जे आहे ते माध्यम हिंदी माध्यम त्या ठिकाणी येतं आहे. म्हणजे आपण जर टी ई टीचं प्रमाणपत्र बघितलं त्या ठिकाणी मराठी असायचं, परंतु हिंदी हिंदी जर निवडलं तर हिंदी माध्यम त्या ठिकाणी दिसतं आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांना हा हा प्रश्न पडलेला आहे की आम्ही आता निवडताना काय निवडायचं. तर याबाबत मी परीक्षा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे आणि त्यांच्याशी बोलून त्यांच्याकडनं काही गोष्टी कळत आहे किंवा जो जी आर आपण बघितला तर त्या जी आरमध्ये असं कुठेही उल्लेख केलेला नाही आहे की प्राथम तुम्ही प्रथम भाषा ज्यांचं मराठीमध्ये पूर्ण शिक्षण झालं की तुम्ही प्रथम भाषा मराठी आणि द्वितीय इंग्लिश घ्यायला पाहिजे किंवा ज्याचं माध्यम हिंदी आहे त्यांनाच हिंदी निवडायला पाहिजे, असं कुठल्याही प्रकारचा जी आर किंवा उल्लेख नसल्याकारणानं त्याचं डाऊट्स ऑफ बेनिफिट्स म्हणजे ते एक प्रकारचे अजूनही स्पष्टीकरण हे परीक्षा परिषदेकडून आलं नाही किंवा महाराष्ट्र सरकारकडनं त्या संदर्भातलं कुठलंही असं स्पष्ट गाईडलाईन्स नाही आहेत. मग त्यामुळं काय आहे की त्याचा फटका म्हणजे त्याचा फायदा जो आहे जे उमेदवार सेकंड म्हणजे हिंदी माध्यम करताय आणि सेकंड लँग्वेज मराठी घेत आहे त्यांना भविष्यामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतो. कारण असाच एक नियम होता, मागची जी एक्झाम झाली होती त्यामध्ये एक नियम होता की एखाद्या उमेदवार म्हणजे सायन्स असणाऱ्या उमेदवारांनी टी ई टी जे ती सेकंड म्हणजे सोशल सायन्समध्ये ते उमेदवार पास झालेलं होतं. त्यामुळं त्याचा कुठल्याही पद्धतीनं म्हणजे ज्यावेळेस त्यांनी परीक्षा परिषदेला पत्रव्यवहार केला, सरकारकडे पत्रव्यवहार केला, तर त्यांनी काय हरकत नाही म्हणून असं सांगितलं होतं की पास तुम्ही देऊ शकता. त्यामुळं अनेक मॅथ आणि सायन्सच्या उमेदवारांनी सोशल सायन्सची टी ई टी पास झालेले होते आणि त्या उमेदवारांना म्हणजे ज्यावेळेस सायन्सला निवड करायची त्यावेळेला ते ग्राह्य धरल्यात, म्हणजे त्या ठिकाणी ग्राह्य धरलं होतं आणि ती चूक नंतर परीक्षा परिषद आणि सरकारच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्यांना त्याचा बेनिफिट मिळाला त्या स्टुडंटला. त्यामुळं सोशल सायन्स असतानासुद्धा मॅथ्स सायन्सची टी टी पास नसताना सायन्सच्या जागेवरती त्या उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळाली आणि त्यामुळं त्यांचा तो फायदा झाला. आत्तासुद्धा हीच परिस्थिती आहे की स्पष्टपणे असं काही गाईडलाईन्स नाही आहेत परीक्षा परिषदेकडनं. त्यामुळं भविष्यात जर असं काही निवड निवडीच्या वेळेस काही अडचणी आल्या तर याचा फायदा हा त्या उमेदवाराला होऊ शकतो. त्यामुळं त्या उमेदवाराने एक गोष्ट आवर्जून करा की तुम्ही जर हिंदी माध्यम टाकत असाल तर परीक्षा परिषदेला एक मेल आणि वरती महाराष्ट्र शासनाकडे एक मेल करा की माझे शिक्षण या या याच्यामध्ये आहे आणि मी प्रथम भाषा हिंदी घेत म्हणजे घेतो आहे घेते आणि सेकंड भाषा भाषा ही मराठी घेतो आहे. त्यामुळं काय होईल की त्याचा मेल आणि किंवा तुमच्याकडे असेल तर भविष्यामध्ये जर उद्या असं काही परीक्षा परिषदेत किंवा महाराष्ट्र शासनाकडनं जर सांगण्यात आलं की असं जमणार नाही तर तुम्हाला ते मेल दाखवता येईल, ते तुम्हाला पाठपुरावा दाखवता येईल की आम्ही विचार विचारणा केली होती परंतु शासनाकडनं कुठलंही याबाबतचं आम्हाला माहिती न मिळाल्यामुळं आम्ही तो त्या ठिकाणी गाईडलाईन्स मार्गदर्शन न मिळाल्यामुळं आम्ही तो त्या ठिकाणी हिंदी माध्यम टाकलं आहे. तर त्याचा बेनिफिट तुम्हाला भविष्यात जर उद्या काही झालं तर होऊ शकतो. त्यामुळं मी म्हणजे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी निवडत असताना माध्यम निवडत असताना जरी हिंदी टाकलं हे मी माझ्या पद्धतीनं सांगतो की जो काही नियम आहे त्या नियमाच्या नियम काय आहेत किंवा कशा पद्धतीनं तो उमेदवारांचा बेनिफिट मिळू शकतं. तर टाकत असताना लँग्वेज जे आहे तर लँग्वेज मराठी येत नाही तिथे, तर हिंदी लँग्वेज येते. म्हणजे तुम्ही जर एखादी फर्स्ट लँग्वेज हिंदी घेतलं तर सेकंड तुम्हाला मराठी त्या ठिकाणी निवडता येते, परंतु तुम्ही पास झाल्यानंतर तुमच्या प्रमाणपत्रावरती माध्यम हे हिंदी येते, मराठी येत नाही. त्यामुळं उमेदवारांनी फॉर्म भरत असताना जर इंग्रजी त्यांना अवघड जात असेल तर निश्चितपणे ते माध्यम हिंदी निवडून हिंदी पहिला आणि सेकंड पेपर मराठी निवडू शकतात, जेणेकरून अशा उमेदवारांना त्या ठिकाणी मार्काचं बेनिफिट मिळू शकतो, कारण तीस मार्काला जवळपास त्याचा फायदा होऊ शकतो. कारण इंग्रजीमध्ये आपण पासिंगचं बघितलं तर खूप कमी मार्क त्या उमेदवारांना पडतात, पण हिंदीमध्ये बऱ्यापैकी चांगले मार्क येतात. त्यामुळं किमान दहा पंधरा मार्काचा फायदा हे उमेदवारांना होऊ शकतो आणि पासिंगचं जे प्रमाण आहे ते प्रमाण त्या ठिकाणी वाढू शकतं. म्हणजे जे उमेदवार आठ मार्क चार पाच मार्काने दहा मार्काने राहत असतील त्याने आवर्जून हिंदी निवडून त्यांनी मराठी सेकंड भाषा निवडायला हरकत नाही. हे माझं वैयक्तिक त्या ठिकाणी मत आहे. ते मत मी का सांगितलं हे या व्हिडिओच्या पहिल्यापासून मी जे काही कारणं दिलेत त्या त्यानुसार मी तुम्हाला सांगतो आहे. त्यामुळं अधिकृतपणे तुम्ही परीक्षा परिषद आणि महाराष्ट्र सरकारला मार्गदर्शन मागून तुम्ही पुढील त्यांच्याकडनं जे मार्गदर्शन येईल त्या पद्धतीनं तुम्ही ते निवडू शकता. परंतु सध्याच्या घडीला जे माझ्यापर्यंत माहिती किंवा जे नियम आहेत माहिती त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो की निवडलं तरी तुम्हाला काही हरकत नाही, तुम्ही ती भाषा निवडू शकता, कारण त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल. दहा पंधरा मार्काचा फायदा बेनिफिट तुम्हाला त्याला होऊ शकतो. कारण सी टी टी जर आपण बघितलं तर सी टी टीमध्ये सुद्धा जवळपास बावीस लँग्वेज दिलेल्या आहेत आणि आता टी ई टीमध्ये म्हणजे सी टी टीच्या धर्तीवरतीच टी ई टी आपली घेते. ऑनलाईन पहिली ऑनलाईन परीक्षा घेण्यासाठी सुरू होतं, परंतु आता ही परीक्षा ऑफलाईन होणार आहे आणि ऑफलाईन होत असल्याकारणाने आणि वेळ हा अडीच तास असल्याकारणाने त्यामध्ये एक पासिंगचा जो प्रमाण आहे यावर्षी निश्चितपणे ते वाढू शकतं. मागच्या वेळेससुद्धा चोवीसपासनं ही जी काही लँग्वेज बदलायची जी सुविधा झाली मिळालेली आहे ती मागच्या वर्षीपासून मिळालेली आहे. त्यामुळं अनेकांना हिंदी माध्यम त्या प्रमाणपत्रावाले मला अनेकांचे ते त्या संदर्भातच कॉल आले होते की सर पुढे अडचण त्यामध्ये येऊ शकते का, तर अडचण येणार नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि ती येणारही नाही असं मला वाटतं. त्यामुळं हिंदी माध्यम निवडायला काही हरकत नाही. उमेदवारांनी प्रथम भाषा हिंदी आणि द्वितीय मराठी निव निवडू शकतात, त्याचा फायदा त्यांना निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.